मी अशोक गायकवाड परभणी माझ्या कवितेचं नाव आहे भीमाच्या लेकरा तू जाग अरे भीमाच्या लेकरा तू आता तरी जाग अरे भीमाच्या लेकरा तू आता तरी जाग दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत आता तरी नीट वाग दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत आता तरी नीट वाघ शेळपाटासारखं नाही तुला भीमानं शिकवलं शेळपाटासारखं नाही तुला भीमानं शिकवलं बनायला वाघ लांडग्याचा सुसळट वाढत चाललाय तू करीत नाहीस पाठलाग लांडग्याचा सुसळ वाढ चाललाय तू करीत नाहीस पाठलाग ताटाखालचं मांजर बनत चाललायस तुला येत नाही कसा राग ताटाखालचं मांजर बनत चाललायस तुला येत नाही कसा राग दिसा मागून दिस लय खराब होत चालल्यात आता तर मागून दिस लय खराब होत चालल्यात आता तर वाग तू थोडी बुकावर बुका शिकलायस म्हणून तुला वाटत तुला फार काही कळतो तू थोडी बुकावर बुकस शिकलायस म्हणून तुला वाटतं तुला फार काही कळत अरे खेड्यात जाऊन बघ अजूनही तिथं पावसात गळगळत अजूनही तिथं पावसात गळगळत तू तर खुरड्यातून पहाट झाली म्हणून देतोच बाग तो तर खुराड्यातून पहाट झाली म्हणून देतोच बाग दिसा मागून दिस लय खराब होत चाललेत आता तर नीट वाघ दिसा मागून दिस लय खराब होत चाललेत आता तर नीट वाघ समाजच खात चाललाय समाजाला समाजच खात चाललाय समाजाला आणखी किती दिवस लागते तुला उमजायला जायला एकीनं राहायचं संकटित व्हायचं शासन करते जम जमात बनायचं नामांतरात तुझी झोपडी जळाली अजून विजली नाही आग नामांतरात तुझी झोपडी जळाली अजून विजली नाही आग दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत आता तरी नीट वाग दिसा मागून दिस लई खराब होत चाललेत आता तरी नीट वाग अशोक गायकवाड परभणी आपल्या समाज टी व्हीला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा